सई हाय, नमस्कार. सई, फर्स्ट लाईक करून टाक सई पटकन. कोण यायच्या अगोदर फर्स्ट लाईक करून टाक सई. <laughs> भरपूर जण येणार आहेत आता तिकडून इकडं. सई, पटकन लाईक करून टाक. जेवलीस का ग? तब्येत बरी आहे का? तब्येत आहे थोडी बरी आता. आताच आली बाहेरून. तुझं जेवण झालं का सई, सांग. तुझं जेवण झालं का? आज जरा पाठ दुखत आहे बघ. केलं ग. Okay okay. जरा पाठ दुखत आहे, जरा गेले होते ग बँकेत. ते आधार कार्ड लिंक नाही झालं आहे. लिंक झालं आहे का बघायला गेले होते. KYC काय ते म्हणतात, KYC KYC काय काय ते KYC काय म्हणतात ते. हो झाले. केलं लाईक सगळ्यांना आधी मी. हो का? आलास का तू इकडं? हॅलो हॅलो अक्षय, हाय, नमस्कार. झालं का मग लिंक? लिंक झालं आहे, KYC पण झाली आहे. पण काय तुम्हाला मॅसेज नाही आला ग. मॅसेज येत नाही. बँकेत गेले होते आज, तर मॅसेज नाही आला मला. आता काय कळना बघ, पैसे पण नाही आले. ओके, नाही घेत मग, बाय. ओके. कोणता नंबर दिला आहेस ते चेक कर ना. केला केलं, जे नंबर आहे तोच आहे नंबर. तूच बोललीस तिकडे पण इकडे पण आलास काय? हो, मग अशीच बोलली की इकडे पण आलास काय म्हणून. तुला माहिती आहे ना पहिल्यापासून माझा स्वभाव कसा आहे तो, माहिती आहे ना? लाईक केला आहे. एकटा जीव संतोष दादा हाय, नमस्कार. आणि हा आपल्या मुलीचा चॅनल आहे छोट्या. कुणीही इथं येऊन जर नाटकं केली तर काय त्याचं खरं नाही. जसं आहे मोबाईल तसं मी चौकीला घेऊन जाणार, कारण की छोट्या मुलीचा DP आहे आणि खूप रिस्क घेणार सगळेजण. आहे की नाही सई? सगळीजण रिस्क घेणार ह्या चॅनलवर. आणि तिथं पण पोलीस चौकीला पण घ्यायला लावणार. 1.5 वर्षाच्या मुलीचं चॅनल आहे. कोणी जर इथं वाईट कमेंट केली तर काय खरं नाही. आणि कोणी जर काय प्रयत्न केला वाकडं बोला हे करण्याचं, अरे हसच बोलली ती जितेंद्र दादा, बघ ना घेतोय तो कुठली गोष्ट मनावरती. तो असाच आहे रे पहिल्यापासून, मला माहिती आहे रे अक्षय दादा. असंच बोलतो तो पहिल्यापासून, त्याचा स्वभाव तसा आहे तो जितूचा. पहिला आमदाराची ID होती, मला एवढा त्रास दिला नाही त्यांनी आमदाराच्या IDने.
हाय कोकण कन्या, हाय एकटा जीव. चल बाय ताई, रात्री बोलते, बँकेत काम आहे जास्त. ओके. नाही माहीत कसं का बोलती मला, बोलली मला. मी कशाला काय बोलू तेव्हा. अरे जितू दादा, भरपूर आहेत सीसीवर, माझ्या जुन्या चॅनलच्या सीसीवरून भरपूर जण मज्जा बघत असतात की बघ काय चाललंय, एकमेकाला एकामेकाला कॉल करणार, मग बोलवणार मजा बघायला, तेवढीच कामं असतात. तेवढी आम्ही रिकाम टेकडी नाही आहे बरं का, आमची कामं आम्हाला भरपूर आहेत. इकडचं तिकडचं करायला, लावालावी करायला आम्हाला तेवढा वेळच नाही जितू दादा, बरोबर की नाही? हां, आमचं आम्हाला झेपना तर लोकांचं कुठं लावालावी करायचं, पण माझी लावालावी कुणी केल्यानंतर मी त्याला सोडणार नाही. हां, असली मी आहे. मी काय थोडी अशीच नाही बसले, माझे मामा नगरसेवकपासून बसलेत. तू नको लक्ष देऊ कुणाकडे, तुझं तू काम कर. हो. नमस्कार ताई. नमस्कार निकिता ताई. अगं बघ, मी काय तुला त्रास दिलाय? हां, दिलाच की आमदाराच्या आयडीने बराच वेळा. जेवण झालं का ताई? हो निकिता ताई, जेवण झालं आहे. तुझं झालं का निकिता ताई जेवण? बघ आले का कोण? कुणाला टोमणा मारतीये तू? अरे अक्षय दादा, बरेच जण आहेत रे अक्षय दादा, मी अनुभव घेतलाय रे अक्षय दादा, बरं का. बरेच आहेत असे अक्षय दादा, इकडचं तिकडचं लोक बरेच करतात रे, बरं का. आपल्या आता मी तर तुम्हाला माहिती आहे, मी कोणाच्या लाईव्हला जात नाही, फिरत नाही, काय नाही काय नाही. पण काही लोकांच्या लाईव्हवरती एकामेकाचे विषय असतात, आपण कोणाच्या लाईव्हला जात नाही आणि काय नाही. काय झालं ताई? काय नाही निकिता ताई, काय झालं सीसीवरती असत ग गबत ग माझ्या बघत हिच्या लाईव्हला काय चाललंय, मग पटकन लगेच जाऊन दुसऱ्याला सांगणार, हां तिच्या लाईव्हला असं चाललंय, तसं चाललंय. मी आहे गेटवर लक्ष ठेवून. <laughs> हो काय, गेटवर आहेस का? असं पण असतं का? अरे हो रे अक्षय दादा, असं पण असतं. सीसीवरती येतात आपल्या आपल्या चॅनलची ID सगळ्यांना माहिती असते, एकामेकाला कॉल करतात, एकामेकाला कॉल नंबर दिलेले असतात आणि मजा बघायसाठी सीसीवर येऊन बसतात, माहिती आहे का? आणि बघतात आपल्याबद्दल काय चाललंय का, मग दुसऱ्या चॅनलला सांगणार, परत तो विषय घेणार, मग तिला सांगणार, मग तिच्याकडे ID पाठवणार, मग तिला सांगणार स्क्रीनशॉट मारून, बघ हा लोक अशी बोलत होती, ते लोक तशी बोलत होती, ती तशी बोलत होती तुझ्याबद्दल, असं असतात. माहिती आहे का अक्षय दादा, खूप कुटाणे आहेत चॅनलचे, म्हणून मी कुणाच्या लाईव्हला जात नाही आणि काय नाही. माझे भाऊ येतात, माझ्या बहिणी येतात, सपोर्ट करतात, भरपूर आहे. कृष्णा, मी कोण, मी का? हो हो, तूच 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 तो <laughs> तूच तो. ससा दिसेना, शेरनी घेऊन गेले काय? शेरनी ससा ना आला आता, तू श्रीकृष्णाने ID ठेवला नाही. श्रीकृष्ण शेरनी ससाची पण ID आहे त्याची. माझ्याबद्दल बोलते का? अरे बाबा, तुझ्याबद्दल कशाला बोलू मी? तू करतो का इकडचं तिकडचं सांग, करतो का? शेरनी ससा ग बसतोस का तिथं तू, का येऊ सांग? आणि आम्ही कुणाचे नंबर घेऊन कुटाणे करत नाही, बरोबर की नाही श्रीकृष्ण? कुणाच्या ह्याचे नंबर घेऊन कुटाणे करत बसत नाही, ह्याचं त्याला, त्याचं त्याला, त्याचं त्याला, त्याचं त्याला, आहे की नाही?
काय झालं रे कृष्णा? कृष्णा, अगं मी सफेद आहे तांदळासारखं. <laughs> ओके, सफेद आहेस का? माझ्याबद्दल बोलत असेल. हो, तू आहेस का तसा? मग मग तुला लागेल. तू तसं करत असेल तर तुला लागणार, आहे की नाही? जो तसे कामं करतो ना, इकडचं तिकडचं, त्याला लागतं ते मग. आम्ही तसे करत नाही. आम्ही दिसतो का जितू? जितू दादू, तुला दिसते का रे मी कुणाच्या लाईव्हला? सांग. आपण सीसीवर पण बसत नाही. ज्याचे कर्म त्याच्यापाशी. माझ्याबद्दल कोण वाईट बोलत असेल त्याच्या कर्माची फळं तो भोगणार. सोडून द्यायचा विषय. मला तेवढीच कामं नाही आहेत. <laughs> मला दोन मुलं आहेत आणि मला माझ्या मागं भरपूर कुटाणे आहेत. त्यामुळे मी कोणाचा जास्त विचार करत नाही. त्याच्या हात त्याच्याच गळ्यात पडतील काही दिवसांनी. मी सगळीकडे असतो पण जिथलं तिथे सोडतो. हो का? हो, दिसतेच का? दिसते. हे काय आता चालू आहे तुझं? मग ते माझी चॅनल आहे. माझ्या चॅनलवर कुणाच्या बापाची भीती आहे तेव्हा? कुणाची आहे? कुणाच्या तरी बापाची भीती आहे का? माझं चॅनल आहे, मला वाटेल तेव्हा मी चालू करेन. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ जैसे. हा ना, मग तेच. जैसे त्याचे कर्म, ज्याचे कर्म जसे कर्म तसे फळ भोगणारच आहेत. मग ते कोणी असू दे, कोणी असू दे, कर्माचे फळं भोगायला येणारच. आज नाही ते उद्या. आणि पण ते कर्माचे फळं इथंच भोगून जायला लागणार आहेत. <laughs> कुठं नाही भोगायला लागणार आहेत. तू फेड इथं, इथं कर्म पाप केलेस ना, इथंच फेड आणि मग वरती जा. <laughs> देव म्हणतो. <laughs> तोपर्यंत तुला सुटका नाही. माहितीये का? <laughs> काय अक्षरदादा, बरोबर की नाही? मला कोणी नाव ठेवू शकत नाही ग तायडे. हो काय? तू चांगला आहेस रे, गुणी ससा आहेस, गुणी. <laughs> तू गुणी ससा आहेस. पण फल गोड असली पाहिजेत. हां, फळ गोडच असतात रे. हो, पण काय काय त्यांना गोड फलावरती मुद्दामून दगडा मारायची सवय लागलेली असते, नाही की नाही? मुद्दाम चांगल्या झाडावरतीच लोक दगड्या मारतात मुद्दामून. पुढे चालले त्याचं पाय मागे खेचावं, पण थोडंच जे खेचणारे आहे ते मग आमच्या ह्याच्यात पैसे टाकतात, बॅलन्स टाकतात का आमचं लोड घेतात. त्यांनाच भिजत घातलं होतं त्या मुलाने सफेद झाले. <laughs> हो ना संतोष दादा, बघ ना. आज नेहाताई कुठे गेली? आली नाही. फल गोड असतात पण आपण कडू आहे ना तू आणि मी. हो का? मी नाही बाबा, मी कडू कोणाचं असते, माझ्याजवळ कडू असते त्याच्याजवळ कडू. आपण कोणाच्या नादाला लागत नाही, कोणाचा नंबर ठेवत नाही. आपल्याला एकदा समजलं तोंड ह्याच्याने, दुधाने तोंड फोडलंय तर ताक पण मी थुंकून फुंकून पिते, थुंकून नाही फुंकून पिते. <laughs> दुधाने तोंड फोडलं ना तर ताक पण मी फुंकून पिते. एकदा मला ठेच लागली ही बाई अशी आहे, हा माणूस असं आहे, तर त्याच्या अजिबात ही नाही, त्याच्या नादाला लागत नाही आपण. बरं का जितू, अजिबात त्याच्या नादाला लागायचं नाही. डायरेक्ट नंबर बिंबर सगळं डिलीट मारून मोकळं, काय गरज नाही. तुम्हाला जेवढं मान आहे, आम्ही काय एवढं लेचपेचं नाही का, आम्ही काय कुठलं आलो नाही आहे. मस्तपैकी आमच्या घरात खायला पियाला आहे सगळं. हां, एवढं कोण बसलं नाही कुणाचं घेत. अगं इकडे आधी सब वाढू दे व्हिडिओने. अरे बाबा वाढते रे, तू नको टेन्शन घेऊ. Pranavi कुठे गेली? Pranavi झोपली. अगं काय झाले आहे तायडे, सांग ना, नाही तर मी चाललोय. काय चाललंय तुझं? अरे काय नाही रे बाबा, काय चाललंय? माझं काहीच चाललं नाही, अशीच चाललंय आपलं XYZ. <laughs> हे माझं का नाव घेते? मी काय केलं तुला? तूच केलंय सगळं. <laughs> कोण आहे केलं काय आहे? तू जेवण केलंस का सांग. श्रीकृष्णा येतो दुसऱ्या आयडीने परत. बरं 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 संतोष दादा या, जेवढ्या आयडिया आहेत तेवढ्या घेऊन या. शेरनी ससा श्रीकृष्णाच्या आयडी, ह्याची आयडी घेऊन ये. शेरनी ससा आयडी घेऊन ये पटकन. शेरनी ससा आयडी घेऊन ये. तू शेरनी ग, मी ससा ग. आणि आपली नेहाताई कुठे गेली ग काय माहिती? हां, रेवतीताई गेली कुठं? साक्षी बऱ्याच जण नाही आल्या. कपिल दादा, संदीप दादा, सुधीर दादा आला. सुधीर दादा बा आला. हॅलो, जेवण झालं का? हो सुधीर दादा जेवण झालं, तुझं झालं का? चल बाय. तुमचं काय चाललंय मला काय कळत नाही. ए जाऊ नको हा शेरनी ससा, नाही तर बघ तुला तर बोलणार नाही मी कधीच, समजलंस का? तू गेलास तर तुला बघ, जाऊ नको शेरनी ससा, ही तुझ्या भाचीची लाईव्ह आहे, जायचं नाही. तू गप नाही तर मी येणार नाही. मी काय केलं? तुझं केलं आहे सगळं बोलते. हो मग काय तर, तूच केलंय सगळं. शेरनी ससा जेवण केलंस का? सुधीर दादा जेवण झालं का? बाकी कुठे गेले चेतन दादा, नील दादा? काय झाले आहे सांग लवकर. अरे काय नाही रे, शपथ सांगते तुझी शपथ, काहीच झालं नाही, काहीच नाही झालं. मी कुणाचा लोड नाही घेत श्रीकृष्ण, तुला माहिती आहे ना आपली लाईफ कशी असते हसून खेळून. मी कुणाचा लोड घेत नाही रे बाबा. काय करायचंय आपल्याला? तू गेलास ना फटके देशील, तुला फटके खाशील, तुला सश्या पाय धरून बांधून ठेवीन सश्या, समजलंस का? सश्या हो हो, आमचं झालं जेवण आत्ताच. हो का, बाय. सशा तू गेलास तर बघ फक्त. श्रीकृष्ण प्रकाश नाही आला. नीलला म्हटलं होतं ये म्हणून लाईव्हला, नाही आला बघ, पळून गेला. अरे सशा, तुला माहिती आहे का? हा बघ संतोष दादा आला. ससा, तुला माहिती आहे का, नील दादा आहे ना, नील आपले निलेश दादा, निलेश दादा तो येणार नाही म्हणला लाईव्हला, माहिती आहे का निलेश दादा? शेरनी ससा जाऊ नको, चल बाय, जातो मीच, केलं बोलतो तू सगळं. हो का? सर कोकण कन्या, ओके ओके. ससा कापूस पिंजून ठेव बसलाय सीसीवर. हो ना अक्षय दादा, बघ की कापूस पिंजून ठेवलाय जसा. 7 लाईक आहे मी. ओके ओके, धन्यवाद सुधीर दादा. काय चाललंय मग, काय म्हणतोय सुधीर दादा? कमेंट कर. काल नव्हता आलास रे सुधीर दादा तू. सुधीर दादा काल नव्हता आलास लाईव्हला. शेरनी ससा कुठं गेला? स्वप्नील दादा नाही आला, विक्रम दादा नाही आला. नाही, मी ऑफिसमध्ये आहे आत्ता सध्या. सध्या जेवायला सुट्टी झाली आहे माझी. ओके ओके, बरं बरं सुधीर दादा. लक्ष्मण दादा आपले आले आहेत. ताई लाईक डन. धन्यवाद लक्ष्मण दादा. झालं मग काय करताय लक्ष्मण दादा? जेवण करून आलात का? पाऊस पाणी आहे का लक्ष्मण दादा? संतोष दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. धन्यवाद. पाऊस आहे का? नाही का निकिता ताई, ऊन पडलाय, पाऊस नाहीये, ऊन पडलाय. तिकडं आहे का निकिता ताई पाऊस? ऊन पडले खूप. हो, इकडं पण ऊन आहे, भरपूर ऊन आहे. ताई मुंबईला पण पाऊस नाहीये. हो ना, तेच ना, पाऊस नाहीये बघा, इकडं पण नाहीये. मी साई भक्त आहे. हो हो का साई दादा, सॉरी संतोष दादा. बरं बरं. प्रत्येकाची वेगवेगळी भक्ती असते प्रत्येकाच्या ह्याच्याने.
आली बघ. जय संतोषी माता. नेहाताई, नेहा हाय ताई, मी आले आहे. नेहाताई तू का? नेहाताई तू टाकलेस का आयडीचं नाव? ओके. जय संतोषी माता नेहाताई. ओके नेहा, बरं बरं. कॅम्प्युटरवरच्या मॅडम सुट्टीवरती आहेत आज, त्यामुळे मलाच बसावं लागलं कॅम्प्युटरवर. बरं बरं सुधीर दादा, आमच्याकडे वीज पाऊस आहे. बरं का? हो का संतोष दादा? पिल्लू काय करते? निकिताताई पिल्लू झोपले ग, बँकेत गेले होते. मग तिकडनं उन्हातून येता येता खांद्यावरती झोपून गेली ती, मग झोपले. तिला अजून जेवण, तर उठली की तिला जेवण हे करते, जेवण देते. नेहाताई तुझं जेवण झालं का? जय संतोषी माता. नेहाताई जेवण झालं का? ताई लाईक केला आहे. वैशाली ताई नमस्कार, स्वागत आहे वैशाली ताई माझ्या लाईव्हला. जेवण झालं का वैशाली ताई तुमचं? लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. जय संतोषी माता. या देवी वरून माझं नाव संतोष ठेवलं आहे. हो का? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लक्ष्मण दादा, खूप खूप धन्यवाद. पैसे आले का? नाही ग निकिता ताई, पैसे आलेच नाही ग, काय कळलंच नाही. जेवलीस का तू? मी बाहेर होते, केव्हा लाईव्ह चालू झाली? आत्ताच लाईव्ह चालू केली मी, आत्ताच बाहेरून आले आणि जेवण केलं, मसाले भातच केलेला. गेले होते बँकेत. हो ताई झाले जेवण. हो का नाही आता वैशाली ताई? जय संतोषी माता. नेहाताई नाव छान ठेवलं आहे आयडीचं बरं का. आणि पुढं नेहा टाकलं म्हणून मी ओळखलं आणि संतोषी माता म्हणून टाकलं म्हणून मी लगेच समजले की बाबा नेहाताईच आहे म्हणून. जय संतोषी माता. पिल्लू झोपली का गं? हो ना गं, पिल्लू झोपली. तिकडे गेली होती ना बँकेत, संभवला ट्युशनला सोडलं, मग तिथून मग परत घरी आले का, कामं आवरले, शाळेत गेले, संभवला 12 वाजता सोडलं आणि 12च्या नंतर तिकडे गेले बँकेत. तर मी आत्ता घरी आले बघ, आत्ता आले, जेवण करता करताच लाईव्ह घेतली. ताई आज भरपूर जणांचे पैसे आलेत. हो का? हो आलेत आलेत, बऱ्याच जणांचे आलेत. आज किती तारीख आहे? 31 तारखेपर्यंत येणारच लक्ष्मण दादा. 3000 3 वाजले, माझी ड्युटी संपली, जातो आता ऑफिसवर कामाला जातो. ओके ओके बरं. सुधीर दादा ये संध्याकाळी लाईव्हला. नेहाताई तुझं जेवण झालं का? आज उपवास असेल संतोषी मातेचा. हां, संतोषी मातेचा आज उपवास असेल नेहाताई. संतोषी मातेला सांग नेहाताई, माझं पैसे भेटू दे बाई, माझी पटपट कामं होऊ दे. आमचं घरी संतोषी मातेचं खूप भक्ती होते. हो, माझी माझी नणंद पण, माझी नणंद आहे ना, ती पण खूप संतोषी मातेची, तिला संतोषी माता ही होते बरं का, पावते पण.
भरपूर ती भक्ती करते, खूप कडक असतं. हो हो, संध्याकाळी नक्की येतो. बरं बरं, ये ये, सावकाश जा मग. नेहाताई कुठे गेले? नेहाताई, आज छान शुक्रवार आहे आणि मस्तपैकी नेहाताईने संतोषी मातेचा आपल्यालाही दिला आहे, दर्शन दिला, तर खरंच खूप छान वाटलं नेहाताई. ताई, नाव असे ठेवले आहे, माझा उपवास असतो संतोषी माते. हो ना, छान आहे ना नेहाताई, नाव खूप छान आहे. संतोषी मातेचा आज शुक्रवार आहे, तर संतोषी मातेला सांग बाई नेहाताई, माझे पैसे पण भेटू दे आणि माझ्या चॅनलचं काम पण होऊ दे बाई. बरं का नेहाताई, माझ्यासाठी तेवढं प्रयत्न कर. <laughs> संतोषी मातेला साकडं घाल ग बाई माझ्यासाठी. तिला मन चॅनलचं पण माझ्या काम होऊ दे आणि माझे पैसे पण येऊ दे बाई. फॉर्म भरलाय, तेवढं केलंय कुटाने. उद्या 31 तारीख आहे. हो बरोबर ताई, सांगते. उद्या 31 तारीख पण आहे. उद्या 31 तारखेला सगळ्यांचे पैसे काय करायचे येतात. चॅनलचं पण काम होऊ दे माझं पटपट. आता माझा टर्न झाला. माझी आई भक्ती करते तर संतोषी माते मुलेच माझा जीव वाचला आहे. हो ना संतोष दादा. तू जेवलीस का ताई? हो वैशाली ताई, मी जेवले. आत्ताच मी जेवले. मसाले भात केलेला सकाळी, मसाले भातच केला, कारण की जायचं होतं बाहेर म्हणून घाई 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 घाई, लय घाई गडबड असते. आज सकाळपासून रील्स पण बनवले नाही आहेत. ताई, बँकेला आधार कार्ड लिंक करावा लागतो. हो लक्ष्मण दादा, आधार कार्ड लिंक केलेला होताच मी. फॉर्म भरले, 2 महिने झाले फॉर्म भरला आधार कार्ड लिंकचं. 4-5 फेऱ्या मारल्या तर सांगितले झालं आहे म्हणून आधार कार्ड लिंक, KYC पण झालं आहे. तर मॅसेज नाही आले रे मला संतोष हे लक्ष्मण दादा. KYC झाल्याचं पण मॅसेज नाही आला आणि बँकेला आधार कार्ड लिंक झाल्याचं पण मॅसेज नाही आला. ते म्हणतात येत पण नाही कधी कधी, यायला पाहिजे. आता काय माहिती, बघूया अजून थोड्या दिवस वाट बघून, काय येत नाही मग परत मी जाणार आहे 2-3 दिवसांनी. बाकी काय बोलते? बाकी कुठे गेले सर्व? आहेत बाकी करतात कमेंट. काही जण असतील कामाविमात. निलेश दादांनी तर सांगून टाकला नाही मी येणार नाही म्हणून. काही स्वप्नील, विक्रम दादा कुठे कामात असतील. बरं का, येतील हळूहळू. आपली लाईव्ह अजून छोटी आहे ना नेहाताई, हळूहळू जसं वाढतील. संतोषी माता तुमचं चॅनल आहे काय?
नाही नाही, तिचं चॅनल नाही आहे. नेहाताईचं चॅनल नाही आहे बरं का. तिचं चॅनल नाही आहे संतोष दादा. ते अशीच सपोर्ट करते मला, आपली बोलते. हो का ताई? मॅसेज येत नाही, डायरेक्ट खात्यामध्ये जमा होतात. तुम्ही बॅलन्स चेक केला पाहिजे. हो, बॅलेन्स पण चेक करून आले बरं का संतोष दादा. आजच गेले होते हे लक्ष्मण दादा, बॅलन्स पण चेक करून आले, पण नाही झाले जमा. लाईक केलं आहे, आता मी जाते. ओके. अजून पण चेहरा खूप थकल्यासारखा वाटतंय आहे. आराम कर ग ताई. अगं सकाळपासून मी काहीच नाही, लाईव्ह चालू नाही. लाईव्ह नाही ना तर वॉच टाईम येत नाही मला. लाईव्ह नाही, अजिबात लाईव्ह नाही. त्या ह्या पण चॅनलला लाईव्ह नाही, त्या पण चॅनलला लाईव्ह नाही. काय करायचं सांग बरं? रील्स पण नाही टाकल्यात दोन्ही चॅनलला. आता रील्स बनवते, जरा फ्रेश होते आणि रील्स त्या दोन्ही चॅनलला रील्स बनवते, टाकते आणि मग परत थोडासा आराम करून लाईव्ह परत चालू करणार आहे. काय करायचं? ओके. तू थोडा वेळ आराम कर, काळजी घे ताई. हो नेहाताई. नेहाताई, तू कुठे आहेस आता? बाहेर आहेस का? नेहाताई बाहेर आहे का? बाय ताई. ओके बाय वैशाली ताई, बाय बाय. आता आली आहे घरी, खिचडी खाते बरं. ओके ओके, खिचडी खाते का? बरं बरं.
कोकणची कन्या आहेत तुम्ही, फ्रेश नाहीत वाटत, असं वाटतंय, अजून बरं नाही वाटत. हो ना, कोकणची कन्या, कोकणच्या कन्याचं काय विचारताय, हाल चाललेत कोकणच्या कन्याचं. इकडून फिरा तिकडून, तिकडून फिरा तिकडून, तिकडून फिरा तिकडून. काय करू बाबा संतोष दादा, आलिया भोगाशी असावे साधन. <laughs> जसे भोग आलेत नशिबाला तसे काढायचे, बरोबर की नाही? आलिया भोगाशी असावे साधन. अजून पण मला बरं वाटत नाही, हे सगळं दुखतंय माझं अजून पण, बरं का. चला मग भेटू परत. बहिणीची सासूला बघायला गेले होते, त्या आजारी आहे, हॉस्पिटल ॲडमिट आहेत. हो का? अरे बापरे, काय होतंय, काय झालं? ताप अजून बरेच काही. हो का, बरं बरं. तुमच्याकडे मुलं आहेत हो, माझ्याकडे तर मी ती पण नाही आहेत, तरी मी बिंदास राहतो, टेन्शन घेऊन परिस्थिती बदलत नाही. हो ना, बरोबर आहे. काय करू बाबा मी तर काय मला कळना. ओके बाय ताई, चला बाय बाय संतोष दादा. मी थोडा रील्स बनवते, पेलू झोपले तेव्हा रील्स बनवते, Pranavi झोपले तेव्हा रील्स बनवते संतोष दादा. चला नेहाताई, संतोष दादा, बाय बाय बाय.